काय नीट नीट लावलं ग तू? काय लावलं? माझा दिमाग फिरू नको.
ए, थांब. बघा माझा नवरा आहे ना मला भांडायला लागलाय, मला शिव्या द्यायला लागलाय. हां किती वेळ झालं मला भांडायला लागलाय, मी तरी ऐकून घेते ऐकून घेते, काय बोलला नाही, म्हणजे मी काय बोलत नाही आहे, लक्ष देत नाही, तर जास्तच करायला लागलाय. हां गेलं तर माझ्या न मोठी बहिणीनं तिच्याकडून तिने बोलवलं होतं, तर मला कळालं, मला तर सांगितलं नाही जातानी की मी तिच्याकडे चाललो म्हणून, तिचा कॉल आलता. तर मी बघितलं फोन घरातच होता, तर मी बघितलं तिचा फोन आलेला. तर तिकडनं आल्यापासून तिने काय बोलली काय तर मला काय सांगितलं तर नाहीच, पण आल्यापासून बडबड बडबड सुरू आहे. हां आता मला परत ते म्हणजे तिचं परत आता नाटकं सुरू झाले की आमच्यामध्ये भांडण लावायचे. हां मी किती समजून सांगितलं, एक दोन वेळा मी ऐकलं, इग्नोर केलं, मी लक्ष दिलं नाही, म्हणलं चल जाऊ दे. पण मी नंतर समजून सांगितलं, सुदेश बघ मागच्या वेळेस पण तिने आपले भांडण लावले होते, ती बघितलं ना किती तमाशा झालता, तू गेलतास का नाही घर सोडून. हां एवढं सांगून सुद्धा पण त्याला काय अक्कल याई नाही. हां काय सुदेश काय सांगितलं होतं बरं तिने मला सांग बरं तू एकदा तरी.
मी कशाला सांगू ग?
हां मी कशाला सांगू म्हणजे, इकडं बघ असं तुझं थोबाड दिसत नाही ते तुझं दाखव, इकडं तोंड दाखव तुझं जरा,
मला नाही आवडत ते हे करायला. काय
मला सांग फक्त ती काय बोलली होती काय नाही.
काहीच नाही बोलली मला.
मग तू का आल्यापासून मला बडबड करायला लागला, का मला शिव्या द्यायला लागला? तिचा फोन मी बघितला आलता, मी तुला पहिला काय विचारलं कुठे गेलता, तर तू काय म्हणला काय नाही बाहेरचं होतो आलो. मी जेव्हा कॉल बघितलेला, माणसाला खरं माहीत असलं ना पहिलंच, आणि तुम्ही खोटं सांगितलं ना मग तेव्हा आहे ना डोकं फिरतं. आता मला पहिलंच माहीत होतं खरं काय ते, मला माहीत होतं हे कुठे गेलेलं आहे. पिलू थांब ना, मला माहीत होतं हे कुठे गेलेलं आहे, पण मी आल्यावर विचारलं काय सुदेश कुठे गेलता, मी चांगलं विचारला, मी काही बोलले नाही. कुठं नाही म्हणते इथंच बाहेर गेलतो, दुकानात गेलतो आलो. बरं दुकानात काय आणलं मग तुम्ही?
काय पण तुला काय कशाला सांगू मी?
सुदेश नीट नीट विचारले ना तर नीट सांग.
माझा दिमाग फिरू नको, तुला मार मार खाशील मार तू.
मला अंगाला हात तुझं बघ, बघितलं जे आई बाप करतात ना तेच मुलगा शिकतो, बघितलं ना. म्हणून ना नीट नीट राहा, नीट, उगाच भांडण करू नको, मुलाचं आयुष्य खराब करू नको. बघितलं तो तसंच करायला लागला, जे बाप करतो ना तेच मुलाला वळण लागतं, एवढं लक्षात ठेव. हा पिलू तसं करू नको, गुड बॉय ना तू.
दिमाग फिरू नको माझा, माझ मी मारत बशीन तुला, मी आताच सांगतो बाबा, माझा दिमाग फिरू नको तू.
सुदेश मी नीट विचारते तुला, नीट सांगायचं, नीट म्हणजे नीट पद्धतशीर. एकदा तिने भांडण लावून दिलेलं आहे, मला भीती वाटते ती आहे ना इतके डेंजर आहे ना की इतकं भांडण लावून देईन ना ती की मग आपल्याला वेगळं व्हायची वेळ येईल.
काय नीट
मागच्या वेळेस तेच झालं, मला टेन्शन आलं लय, कळालं ना. तर तू येस ना उगाच डोकं फिरवायचं काम करू नको, तर तू नीट सांग काय म्हणली ती तिथं.
काहीच नाही म्हणले मला, मी तिथे बसलेलो होतो फक्त गपचूप.
काय बसली म्हणजे हा मग तेच तू बसणार गप घुमेवानी तोंड बघत बसणार, तिनेच तुला फुगवलं असणार ना, म्हणून तिथं येऊन तिथं गप्प बसला, म्हणलं नाही माझ्या बायकोबद्दल असं नको बोलू तसं नको बोलू. हां आणि इथं येऊन मला शिव्या द्यायला लागलाय.
बोललो मी तिला,
काय बोलला तू?
तुला माहिती आहे का काय मी बोललो ना तिला चांगलं.
बरं मग तू तिला बोलला आणि मग मला इथे येऊन बडबड का करायला लागला?
मला इथे येऊन बडबड काय करायला लागलं मग?
तिची तिला सांग ना समजून, नीट राहा ना दोघी पण दोन्ही तुम्ही.
सुदेश, तुला माहिती आहे ती कशी आहे, सगळ्यांना माहिती आहे ती कशी आहे. त्या दिवशी मम्मी पण बोलली तिला, तर ती मम्मीवर पण खोटे खोटे आरोप घेत होती. हळू बोलते मी, शेजारचे लोक ऐकतील, लोक म्हणतील काही नाही यांचे तमाशा चालले, भांडण चालले. म्हणून मी आहे ना हळू बोलते, नीट पद्धतशीर सांगते. आता रात्री झालेली आहे, भांडण नको म्हणून मी तुला नीट सांगते, नीट विचारते. सुदेश काय म्हणली तुला? मम्मीला सगळ्यांना माहिती आहे ती कशी आहे. मम्मी पण त्यावेळेस म्हणली तिला, मम्मी माझ्या साईडनी बोलली तिला, तिच्याकडनं ऐक, तिला ऐक ऐक.
मग तिला तू तुझ्या भाषेमध्ये सांग तिला तू समजून.
काय सांगू मी?
माझा दिमाग तुम्ही फिरू नका दोघी बहिणीला सांगतो मी.
काय पिला गेलास का काय? दारू बिरू पिलास का काय?
दारू बारू पितो का तुला माहित आहे ना मी दारू पितो काय
दारू बिरू पिलास?
माहित आहे ना तुला?
हो, माझं आहे ना डोकं फिरू नको सुदेश, मी तुला नीट सांगते. त्या बाई तुम्ही बोलवलं तर तू काय गेलास तिच्याकडं? म्हणायचं नाही मला टाईम.
मी बसलेलो आत्याच्या घरात, ती आली तिथं, मी काय करू?
हां, काल ते म्हणजे आताच्या घरात बसलं तर मी फोनमध्ये बघितलं, फोन आलेला तिचा. हां, दोन किती दहा का काय सेकंडचं ते फोन होता. हां, ती य इकडे ये काय म्हणले असेल, दोन मिनटे बोलायला गेलेलं काय म्हणले असेल तर लगेच तू गेलास. मी आणि आत्याकडे गेला म्हणतोस, वा रे वा. बघा मी फोनमध्ये बघितलं, तिचा फोन आलेला होता, काय म्हणले असन दहा का बारा सेकंडचंच होतं ते बोलणं. आणि मला म्हणतोय आत्याच्या घरात म्हणजे माझ्या मम्मीच्या घरात बसला होता, ती तिथं आली, मग मी काय करू? म्हणजे तिचा फोन आलता तर ते पण नाही मला सांगा ना. तसं नको करू पिलू. बघितलं ना, हे असे पोराला वळण लागतं सुदेश, म्हणून मी आताच सांगते सुधर तू, सुधर जरा. मागच्या वेळेस पण तुम्ही असंच के मला आहे ना सुदेश, मग मला आहे ना लय डोकं फिरता, ले म्हणजे लय डोकं फिरतं माझं. तू नीट राहा, नीट इमानदारीत नीट राहा.
काय नीट नीट लावलं ग तू, काय लावलं? माझा दिमाग फिरू नको.
ए, थांब थांब, तसं करू नकोस हा. ये इसका वास्का करतोय ते तसं थोबाड तसं थोबाड गिबार करू नको, मग मला पण येता मारायला. तसं थोबाड गिबार करू नको तू, नीट सांगते मी. तू काय गेलता मग तिथं? असं माझ्या तोंडात मग शिव्या येतात ना, कॅमेराचं चालू आहे मग मी द्याय नाही तिला पण कोण दे ना. हा, मला तू सांग काय बोलली तिथं?
काहीच नाही बोलली.
यो तसा वटणीवर येत नाही, तसा ये नाही, यो वटणीवर येत नाही तसा. हा, मगापासून आले आले मला आल्यापासून बडबड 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 सुरू आहे. आता कॅमेरा सुरू आहे का? आता बोल ना, आता भूक ना. हा, आता भूक
तुला मार खायचा काय? भूक फूक करू नको.
काय
मार खायचा तुला?
हात लावून दाखव ना आता, आता हात लावून दाखव.
हात लावून दाखव म्हणजे काय?
सुदेश मारू नको, मी नीट इमानदारी सांगते, मारू नको.
दिमाग ते बंद कर, कॅमेरा बंद करते, बंद करते.
कॅमेरा थांब थांब, कॅमेरा हात नाही लावायचा. कॅमेराला तो माझा फोन आहे, मी बघून घेईन. तुम्ही घेतला नाही, माझ्या बापाने घेतलाय. भले ते आता लग्न झालेलं घेतलाय, पण माझ्या बापाने त्यात पैसे दिलेले आहेत, कळालं ना? हा चल जा निघ, तुझा फोन नाही तो फोनला हात नाही लावायचा.
मी फोडून टाकीन तुझा फोन, बंद करते.
मी माझं काही पण करेन आणि ते यूट्यूब माझं आहे, मी माझा व्हिडिओ टाकणार.
कर बंद फोन.
असं वागलास तर मी व्हिडिओ टाकणार, कळालं ना? सुदेश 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 थांब, सुदेश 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 थांब, सुदेश सुदेश थांब. असं करू नको हा, माझ्यावर करू नको लय. हा लय आत्ती करू नकोस, लय आत्ती करू नकोस.
ते बंद कर पहिलं. तुला काय बोलायचं बोल.
ये ना कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात का तोंड लपवतो?
माझ्या
ये ना कॅमेऱ्यात. सुदेश तू ये ना, लय लाडती येऊ नको हा.
माझं नाव घेऊ नको.
म्हणजे माझं तुला म्हणजे सगळ्यांना माझं खरं वाटतंय आणि तिचं खोटं वाटतंय, आणि तुला माझं खोटं वाटतंय आणि तिचं खरं वाटतंय. बरोबर आहे मित्रांनो. बायकोचं आहे ना कोणच्याच ना नवऱ्याला आहे ना बायकोचं आहे ना खोटं वाटतं, बायको सोडून सगळ्यांचं खरं वाटतं आणि बायकोचं खोटं वाटतं. जे बायको खरी असते ना तिला पण खोटं ठरवायचं, असं आहे नवऱ्याचं काम. बघितलं? म्हणजे मी खोटी आहे आणि ती खरी आहे. सगळे तिला खोटी म्हणतात आणि मी खरी आहे. सगळे माझ्या बाजूने आहेत आणि माझा नवरा तिच्या बाजूने आहे. आहे ना? हां अय अय
हम्म.
हा तुम्हाला परत हात गीत लावलास तर बघा, आताच सांगते.
हम्म.
मागच्या वेळेस मारलेले गिरलेले ते तमाशा झालता, ते झालता, मी माफ केलं. एखादा असते ना दुसरी माझ्या जागी तर चांगलं तुला बरोबर केलं असतं. हा मला जास्त फायदा उचलू नको, कळालं ना? आता तिथनं का तोंड आलो तो? आता बोल ना, आता भुक ना. हा कॅमेरा चालू केल्यावर लय तोंड बंद होतंय गरीब गायवानी, लय बसलाय गरीब. हा
ते कॅमेरा बंद कर, मग मी तुला सांगतो.
मग म्हणून तर कॅमेरा चालू ठेवलाय ना. सांग ना काय सांगायचं कॅमेरा समोर. सगळ्यांनी येड्यावानी केले, सगळ्यांनी चाव चाव केले, सगळ्यांनी.
दोघ्या बहिणी येडं करलं होतं तुम्ही अख्ख्या का घराला.
घराला आम्ही दोघी बहिणी येडं नाही करत, तिने येडे केले मला, कळालं ना? आणि तू पण आता येडं करायला लागला, तिचं ऐकायला लागलास.
तिचं नाही ऐकत मी, कोणाचंच नाही ऐकत.
हा तिचं ऐकायला लागलास, तिचं ऐकायला लागलास तू. आताच सांगते, परत तू बडबड करायला लागलास, परत भुकायला लागलास, मी परत कॅमेरा चालू करणार. हा हा
तुझा फोनच फोडून टाकतो मी.
फोन फक्त फोड तू. मी घेतलाय, माझ्या बापाने घेतलाय, तुम्ही घेतला नाहीस. आत्ताच सांगते, फक्त फोनला हात लाव, फोन फोडतो.
परत आत फक्त तू काय कर, माझं कॅमेरा चालूच होणार हा. मी आता सांगते, माझं लई डोकं फिरलेलं आहे. दारू गिरूला पैसे दिलते का काय तिने? दारू तर कधी पित नाहीस, दारू पिल्यास का काय? आ होय, मग माहिती आहे ना मला दारू पित नाही, म्हणून म्हटलं दारूला पैसे दिले का काय, दारू गिरू पिलास का काय, की एकदम आल्यावर शिव्या द्यायला लागलास.
तुला माहित आहे ना दारू पितो का मी?
द- फक्त आता मी आहे ना, जे होईन ते होईन. चल तुझं पण लय झालं, चल नाटक. छोट्या मोठ्या गोष्टी मी कॅमेऱ्यात करत नाही. चल जाऊ दे, काय होईन ते होईन, चल जा निघ.